सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथील एका साठ वर्षीय इसमाने राहत्या घरी पत्राच्या आडूला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना मंगळवार चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी आठच्या सुमारास उघडकीस आली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथील पांडुरंग बापूराव कदम वय साठ वर्ष या इसमाने राहत्या घरी पत्राच्या आडूला दोरीच्या साहाय्याने गळफास घेतल्याचे मंगळवार चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी आठच्या सुमारास उघडकीस आले. घटनेची माहिती पोलिसांना कळताच पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी, पोलीस नायक मनोहर कोपनार यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी देऊळगाव गात आरोग्य केंद्रात आणण्यात आले. डॉक्टर संजय लोया यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईक यांच्या स्वाधीन करण्यात आले. मयत पांडुरंग कदम यांच्या पश्चात पत्नी, दोन विवाहित मुली, जावाई असा परिवार आहे. पांडुरंग कदम यांचे पुतणे मच्छिंद्र कदम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत पांडुरंग कदम यांच्या एकुलता एक मुलगा मुलास कुत्रे चावल्याने त्याचे निधन झाल्यानंतर ते दारूच्या आहारी गेल्यामुळे नशेतच असायचे. यातच त्यांनी टोकाचे पाऊल उचलून आपले जीवन संपवले. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत.